नमस्कार, मी आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यासमोर एक चिपळूणकर म्हणून येत आहे. जरी मी कोणत्या पक्षाचा अध्यक्ष असेल तो वेगळा विषय असेल, पण एक चिपळूणकर म्हणून आज जो चिपळूणमध्ये घडलेला विषय आपल्यासमोर तर आहेच, आपण सर्व प्रसार माध्यमातून आपण बघितलं असणारच की दोन कोकणातले प्रस्थापित नेते कशा पद्धतीनं गलिच्छ राजकारण चिपळूणमध्ये करत आहे. हे आमच्या चिपळूणमध्ये अजिबात खपवून घेणार नाही. हे यांचं जे राजकारण आहे, यांच्या गलिच्छ राजकारण, ते चिपळूणचे लोक एक चिपळूणकर म्हणून आम्ही अजिबात सहन करणार नाही. आणि मला कोकणवासींना आणि सर्व चिपळूणकरांना असं प्रश्न विचारायचा आहे की अशा लोकांना तुम्ही कसं निवडून देता जे कधीही चिपळूणच्या किंवा पूर्ण कोकणाचा विकासासाठी विधानसभेमध्ये किंवा संसदेमध्ये कशा कधीच भांडत नाही, पण अशा गलिच्छ राजकारण एकामेकांच्या आई बाप काढून असे शब्द उपचार करून की आम्ही त्या शब्दाचा आम्ही परत तुम्हाला एक उदाहरणपर्यंत सुद्धा देऊ शकत नाही. एवढा खालच्या राजका खालच्या पातळीवरती आणि गलिच्छ पातळीवरती राजकारण झालेलं आहे. अशा राजकारणी माणसांना किंवा अशा पद्धतीनं जो राजकारण चाललाय तो चिपळूणकर म्हणून आम्ही सहन करणार नाही. आणि चिपळूणकर म्हणून मी ते सर्वांना सांगत इच्छितो की पोलीस त्या जागावरती होतीच. पोलिसांनी जर दोघेही नेत्यांवरती जर कारवाई केली नाही, कार्यकर्ते सोडा, कार्यकर्ते तर नेत्यांच्या मागे वेड्यासारखे फिरत असतात, पण जर नेत्यांच्या वरती एक एफ आय आर नोंदवली नाही किंवा नेत्यांना अरेस्ट केलं नाही तर एक चिपळूणकर म्हणून उद्या मी चार वाजता या चिपळूण पोलीस स्टेशनमध्ये त्या पोलीस स्टेशनमध्ये मी दाद मागणार एक चिपळूणकर म्हणून, आणि या दोघ्या नेत्यांना अरेस्ट करायची, एक कारवाई करायची मी मागणी एक चिपळूणकर म्हणून करणार आहे. तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सर्व चिपळूणकरांना मी आवाहन करतो की मी उद्या चार वाजता चिपळूण पोलीस स्टेशनमध्ये येऊन आपण या राजकारणाचा अंत करायला पाहिजे म्हणून एक चिपळूणकर म्हणून एकजूट येऊन उद्या पोलीस स्टेशनमध्ये येऊन पोलिसाला कारवाईची आपण विनंती करायची. जय हिंद, जय कोकण.